सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर सन्माननीय मंत्री उदय सामंतजींनी त्याला उत्तर समर्पक दिलं आणि आपण सुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि आम्ही सगळे सभागृहातले आपल्या निर्देशाला बाध्य आहोत आणि आपण सुद्धा कायदेशीर सगळी प्रक्रिया समजणारच त्या स्थानावर बसलात आणि त्यावर तुमचे निर्देश पाळले जातील. पण आपण मला स्पेसिफिकली काही विचारलं आणि मला असं वाटतं की हे खरं आहे की ज्या वेळेला निवडणुका झाल्या नाहीत, ज्या वेळेला निवडून आलेले जनप्रतिनिधी तिथे प्रतिनिधित्व करायला नाही, त्यावेळेला काही सरकारी अधिकाऱ्यांना जणू काही त्यांच्या मिळालेल्या सरकारी जागा याची मालकीच मिळालेली आहे आणि त्यांच्या मनाला येईल ते कारोबार करण्याची मुभा त्यांच्यापैकी बऱ्याचशा अधिकाऱ्यांना, मी सगळ्यांचंच म्हणणार नाही, आणि ही केस त्यातली आयडियल आहे. आपण मला विचारलं आणि म्हणून मी वाचलं, तर जसं आपण म्हणालात की मूलभूत लोकशाहीमध्ये जनप्रतिनिधींच्या हक्काचा मुद्दा नाना पटोले काय, तसं याच्यामध्ये मी सांस्कृतिक कार्यमंत्री किंवा पालकमंत्री म्हणून बघितल्यावर मला अजून एक गंभीर गोष्ट त्यातली दिसली. आपणच त्याचे निर्देश द्यावेत, आपणच त्याची माहिती घ्यावीत. मी काही ब्रिफिंग घेतलेलं नाही, सन्माननीय मंत्री सांगतील. ज्या 6 जागा 7 जागा जिकडे आकांक्षी शौचालय आहेत, एक लायन गेट ए विभाग, 2 हायकोर्ट समोरील ओव्हल मैदान ए विभाग, 3 फॅशन स्ट्रीट ए विभाग, 4 खाऊगल्ली ए विभाग, 5 विधान भवन, 6 वाणगा डी विभाग, रेती बंदर जी उत्तर विभाग. त्यातल्या अध्यक्ष महोदय पहिले 3 या विभागातल्या बाबतीतली माझी चिंता थोडी जास्त आहे. उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी म्हटलंय आणि त्याच्यावर आमचा विश्वास आहे की हेरिटेज कमिटीची NOC घेतली आणि त्या टॉयलेटला बांधकामाला परवानगी दिली. पण अध्यक्ष महोदय, आपणही जाणता हा लायन गेट ए विभाग जो पहिला आहे त्याच्या आजूबाजूला तर ऐतिहासिक वारसाच्या इमारती आहेतच, पण त्याच्या जवळच पूर्वीचं वेलिंग्टन सर्कल, आताचं महाराष्ट्र पोलीस हेडक्वार्टर्स हे स्थळ वर्ल्ड युनेस्कोच्या यादीत सुद्धा असलेलं आहे. आणि आपल्याला याची कल्पना आहे, आता आपण 12 गड किल्ले घेऊन आलो तर वर्ल्ड युनेस्कोच्या साईटमध्ये आणि जवळपासच्या एरियामध्ये बफर झोनमध्ये कुठल्या कुठल्या बांधकामांना परवानगी दिली जाते किंवा कुठल्या बांधकामांना देऊ नये याचे खूप कडक नियम आहे.
3.5 3.5.
जरी साईट वर्ल्ड युनेस्कोची वेलिंग्टन सर्कल आणि महाराष्ट्र पोलीस मुख्यालय असेल किंवा त्याच्या लिस्टमध्ये असेल किंवा घालण्याचा प्रयत्न असेल तर तिथून जवळ असं कुठलंही स्ट्रक्चर हे आपल्याला बाधक ठरेल, हा माझ्या चिंतेचा पहिला विषय आहे.
बरोबर.
केवळ तेवढंच नाही अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा जाणता की व्हिक्टोरियन गोथिक आणि Art Deco Ensembles of India या आर्ट डेकोरच्या इमारती आणि व्हिक्टोरियन गोथिक पद्धतीने निर्माण केलेल्या इमारती या 1800 1900व्या शतकातला त्याचा एक हेरिटेज प्रिसिंक्ट आहे. यात उत्तर दिलंय की आम्ही हेरिटेज कमिटीची परवानगी घेतली. माझा मूलभूत प्रश्न आहे की जो हेरिटेज प्रिसिंक्ट आहे, ज्यामध्ये 66 हेक्टर हा ओव्हल मैदानाच्या आजूबाजूला 94 इमारती आणि जवळजवळ 378 हेक्टर बफर झोन, हे मूल्य आपल्याला जपायचं आहे की नाही? हा आपला ठेवा आहे की नाही? हा प्रिसिंक्ट हा जागतिक वारसाच्या युनेस्कोच्या यादीतला प्रिसिंक्ट आहे की नाही? अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी परवानगी घेतली, मी समजू शकतो. त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था करायला पाहिजे, हो, मी समजू शकतो. पण त्या ठिकाणी फिरती शौचालय किंवा तो विभाग, तो प्रिसिंक्ट वगळून ही व्यवस्था करता आली नसती का? हा अट्टहास कशामुळे झाला की या हेरिटेज प्रिसिंक्ट जे वर्ल्ड युनेस्कोने घोषित केले आहेत, ज्यामध्ये Fort precinct, Marine Drive precinct, त्या ठिकाणी ओव्हल मैदान प्रिसिंक्ट आणि आपल्याला माहिती आहे रिगल, इरॉस या पद्धतीचे जे गोटिक स्ट्रक्चर आहे, त्याच्या आजूबाजूच्या भागात आपण अदरवाईज सुद्धा बिल्डिंग प्रपोजल, कशी बिल्डिंग बांधली पाहिजे, कशाला परवानगी मिळाली पाहिजे, त्याचा डेकोरम काय असला पाहिजे, याचे स्ट्रिक्ट नियम केले आहेत. तरी या ठिकाणी अट्टहास याच प्रिसिंक्टमध्ये आम्ही करू, वर्ल्ड युनेस्कोच्या पोलीस मुख्यालयाच्या यादीत होऊ शकलेल्या किंवा असलेल्या यादीच्या जवळ करू, हा अट्टहास कोणाचा आहे? आणि म्हणून सामान्य नागरिकाला एक न्याय, या प्रिसिंक्टमध्ये किंवा जवळच्या भागात इमारत कोणाला बांधायची असेल तर त्याचे नियमावली एकदम स्ट्रिक्ट. आणि मग एखाद्या कंत्राटदाराला टॉयलेट बांधायचं असेल तर त्याला मुक्त हस्ताने परवानगी, सगळ्या एनओसी फटाफट. चौकशी तुम्ही करत असाल तर याची केली पाहिजे. आणि म्हणून आमचे अधिकारी अबाधित राहिले पाहिजेत. मुंबई सुंदर दिसण्यामध्ये अडचण पर्याय नाही. अपवादात्मक स्थितीत काय असेल तर मी समजू शकतो, पण यातलं एकही साईट अपवादात्मक परिस्थितीतलं नाही. जागतिक वारसा आणि मुंबईचं सौंदर्य आणि त्याहीपेक्षा पादचाऱ्यांच्या हक्कावर गदा. अहो, एखादा हॉकर फेरीवाल्याचं आता आंदोलन चालू आहे. तो हॉकर जरी त्या फुटपाथवर बसला ना, दिवसाला 500 रुपये कमवतो, 300 रुपये असेच जातात, 200 घरी घेऊन जातो. त्या हॉकर्सला पण फुटपाथवरच्या फटके मारतात, त्याला बसू देत नाही. तो मूळ मुंबईकर भूमिपुत्र असला, मी अनधिकृतचं बोलत नाहीये, अनधिकृतवर कारवाई झालीच पाहिजे. जो परंपरागत आहे त्याला तुम्ही बसू देत नाही, जो टॅक्स भरतो त्याला इमारत बांधू देत नाही, जो इमारतीची परवानगी मागतो त्याला स्ट्रिक्ट नियम करता. मग असा कोण हा कॉन्ट्रॅक्टर जावई आहे की ज्याच्यासाठी हे सगळं बाजूला केलं जाईल? आणि त्यामुळे तुम्ही मला विचारल्यामुळे माझ्या चिंतेचा विषय मी आपल्यासमोर मांडलाय. आपणच निर्देश द्यावे ही माझी इच्छा.